अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग चोवीस. एका संध्याकाळी अबोली गार्डनमध्ये बसून होती. नजर शून्यात हरवलेली, डोळ्यात पाणी, आनंदाचे की दुःखाचे ती नव्हती ठरवू शकत. हातात कसलेसे पेपर्स. तिने एकवार पेपर्स पाहिले. प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह लिहिले होते त्यात. गेल्या काही दिवसापासून तिला मळमळ, चक्कर, ॲसिडिटी असे लक्षणं दिसायला लागली. म्हणून ती डॉक्टरकडे गेली असता डॉक्टरांनी काही टेस्ट लिहून दिले, ज्याचे रिपोर्ट तिच्या हातात होते. गार्डनमध्ये लहान मुले खेळत होती. तिची नजर त्यांच्यावर पडली. छोटी छोटी मुलं खुशीत इकडे तिकडे बागडत होती. काही त्यांच्या आईबाबांना त्यांच्यासोबत खेळायला सांगत होती. आपसूक तिचा हात तिच्या पोटावर विसावला. सुंदर फिलिंग आली तिला. तसे हलके हसू फुलले ओठावर. तीही स्वप्न रंगवू लागली तिच्या बाळाची. पण लगेच ती वास्तवात आली. तिचा चेहरा उतरला, डोळ्यात पाणी जमा झाले. मी स्वतःच लाचारीचे जीवन जगते, तिथे तुला कसे वाढवू बाळा? माझे अबोल असणे माझ्यासाठी सगळ्यात मोठे श्राप आहे. माझ्या जगात तुझे अस्तित्व काय असेल? जिथे तुझे बाबा माझाच स्वीकार करत नाही, तिथे तुला स्वीकारेल? अबोली पोटावर हात ठेवून मनातच तिच्या बाळाशी हितगुज साधू लागली. मला बोलावे लागेल आरवशी. कदाचित बाळाचे ऐकून तो स्वीकारेलही आम्हाला. अबोलीने डोळे पुसले आणि एका निर्धाराने ती उठली. तिला अधिकार हवा होता तिच्या बाळासाठी. ती आता शांत बसणार नव्हती. तिने पेपर्समध्ये रिपोर्ट ठेवले आणि ऑटोने ती घरी निघून गेली. अबोली तिच्याच विचारात वर तिच्या रूममध्ये जाऊ लागली की हॉलमध्ये बसलेल्या ईशाने तिला आवाज दिले. ए, एवढ्या उशिरा कुठून येत आहेस? ईशा तिच्या पुढ्यात उभी राहून रागाने बोलली. गेल्या काही दिवसापासून ती आरवला बघत होती. तिला कळले होते आरव मुद्दाम अबोलीला जेलस फील करवायला म्हणून तिच्याशी जवळीक करतो आणि तिच्या मागे तिच्या दूर राहतो. ही बाब आता ईशाला खटकू लागली होती आणि आता तिला अबोलीचा राग येऊ लागलेला. ती अबोलीला जास्त दिवस आरवच्या आयुष्यात राहू देणार नव्हती. अबोली तिच्याकडे दुर्लक्ष करून तिच्या रूमकडे जाऊ लागली. आता तिला आरामाची गरज होती. थकल्यासारखे झाले होते तिला आणि तसेही सवय होती सगळ्यांच्या तुसडेपणाने वागण्याची. तू मला इग्नोर करत आहेस? तू दीड दमडीची, तुझी लायकी तरी आहे का ग? आरवशी लग्न झाले म्हणून तू मालकीन समजायला लागलीस स्वतःला? अबोलीच्या हाताला पकडून पाठीमागे पिरगाडत ईशा बोलली.
अबोलीला खूप त्रास होऊ लागला. पहिलेच अंगात त्राण नाही, त्यात तिचे हे छळणे असह्य झाले तिला. तिने सगळी ताकद एकवटून ईशाच्या हातातून स्वतःचे हात सोडून घेतले आणि तिला जोरात मागे ढकलले. तशी ईशा टेबलवर जाऊन आदळणारच की नुकत्याच आत आलेल्या आरवने तिला स्वतःच्या बाहूत ओढून घेतले. अबोली, how dare you? तिला काही झाले असते म्हणजे? आरव अबोलीवर खूप मोठ्याने ओरडला. तशी अबोली दचकून त्याला बघू लागली. ईशाने छोटं तोंड करून रडतच आरवला घट्ट मिठी मारली. Thank you baby, तू वेळेवर आला नसतास तर काय झाले असते? मी तर तिला फक्त उशिरा आल्याबद्दल विचारत होते, तर ती मला म्हणाली माझे घर आहे, मी केव्हाही येईन. तू या घरात पाहुणी आहेस तर पाहुणीसारखी राहा, आणि मला धक्का दिले. ईशा नाटकी आसू गाळत आरवला सांगू लागली. आरव अबोलीकडे रागाने बघू लागला. शू, शांत हो, बस इथे. तुला कुठे लागले नाही ना? ईशाला सोफ्यावर बसवत काळजीने विचारू लागला. तिने रडतच नकार दिला. बेबी, माझा काहीच अधिकार नाही आहे का तुझ्यावर, तुझ्या या घरावर? तसे असेल तर सांग, मी आत्ताच निघून जाते इथून. ईशा हुंदके देत रडू लागली. इशू, शांत हो, तुला कुठेही जायची गरज नाही. मी आणि माझा घर सगळे तुझेच आहे. इथून कोणी जाईल तर ही. आरव बोलला तशी अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती अविश्वासाने त्याच्याकडे पाहू लागली तर ईशा गालातच क्रूर हसली. पण बेबी, कुठे जाईल ती? तिला अबोलीची खूप काळजी असल्याचे दाखवत ईशा नाटकी रडत बोलली. I don't care, एवढे जग आहे, कुठेही जाईल ती, पण आता ती या घरात राहणार नाही. अबोलीकडे रागाने बघत आरव बोलला. तिच्या हाताला पकडून तो तिला घराच्या बाहेर नेऊ लागला. आरू नको, अरे रात्र झाली, एवढ्या रात्री कुठे जाईल ती? उद्या सकाळी बघू ना काय करायचे. ईशा खोटं खोटं त्याला अडवू लागली, पण त्याच्यावर कसलाच फरक पडला नाही. अबोलीने त्याच्या हातातून हात काढून घेतले. आरव प्लीज, असे करू नको. माझा नाही पण निदान आपल्या बाळाचा तरी विचार कर. हात जोडून अबोली हातवारी करत त्याला विनवणी करू लागली. तो काही क्षण शॉक होत तिला बघू लागला. डोळ्यात पाणी घेऊन अबोली हात जोडून उभी होती. प्लीज, आपले बाळ आहे उदरात माझ्या. त्याचा हात तिच्या पोटावर ठेवून अबोली त्याला सांगू लागली. एक क्षण त्याच्या डोळ्यात साफ्ट भाव उतरले.
त्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. तो गालात हसला. त्याची स्माईल बघून अबोली हसत त्याला बघू लागली तर ईशा घाबरून, बाळ? अबोली, तू प्रेग्नंट आहेस? कसे शक्य आहे? कोणाचे बाळ आहे हे? ईशा लगेच तिची चाल खेळत अबोलीला जाब विचारू लागली. अबोली शॉक होत तिला बघू लागली. माझे आणि आरवचे बाळ आहे. आम्ही आई बाबा होणार आहोत. अबोली शॉकमधून बाहेर येत बोलली. कशावरून ते आरवचे बाळ आहे? तुझा तो यार आहे ना, ज्याच्यासोबत तू फिरतेस, मिठ्या मारतेस, ज्याच्यासोबत तू खुश राहतेस. तुला लाज नाही वाटत का ग, आपले पाप आरवच्या माथ्यावर मारायला? ईशा बोलली तसे आरवच्या डोळ्यापुढे अर्णवच्या मिठीत विसावलेली अबोली आठवली. आपसूक अबोलीच्या पोटावरचे त्याचे हात बाजूला झाले. त्याच्या हसरे चेहऱ्यावर राग उतरला. तर तिच्या आरोपाने अबोली मात्र शॉक झाली. आरव, हे आपले बाळ आहे. माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय कोणी नाही. प्लीज विश्वास ठेव माझ्यावर. माझा नाही पण निदान आपल्या बाळाचा विचार कर. त्याचे एक्सप्रेशन बघून अबोली घाबरून त्याला विनवू लागली, पण त्याने परत एकदा गैरसमज करून घेतले. हे अर्णवचे बाळ आहे ना? आरव तिच्याकडे रागाने बघत बोलला आणि अबोली सुन्न झाली. अर्णव आणि तिचे बाळ? तिच्या आणि अर्णवच्या शुद्ध मैत्रीला त्यांनी घाणेरडे नाव दिले होते. तुटली ती परत एकदा. तिला शांत बघून आरवने मुठी घट्ट आवळून घेतल्या. काही न बोलता त्याने तिचे हात पकडले आणि तिला ओढतच घराच्या बाहेर निघून गेला. तर अबोली सुन्न होत तुटलेल्या अवस्थेत त्याच्या मागे जाऊ लागली. त्याने गेटच्या बाहेर तिला उभे केले. परत माझ्या आयुष्यात आणि या घरात तुला काही स्थान नाही, बोलून आरवने गेट लावून घेतले. अबोली पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. त्याने एकवार तिला पाहिले. त्याचेही डोळे पाणावले होते. क्षणात त्याची खुशी दुःखात बदलली होती. एकवार तिच्याकडे बघून डोळे पुसत तो आत निघून गेला. ती धापकन खाली बसली. परत एकदा नियतीने तिच्यावर घात केले होते. कुठे जाणार, काय करणार, खूप प्रश्न तिच्या समोर होते. ती परत ना आरवच्या घरी जाऊ शकणार होती ना तिच्या बेस्ट फ्रेंड अर्णवच्या. अर्णवची मदत घेतले तर त्यांच्या नात्यावर जे बोट उचलले ते खरं आहे समज झाली असती. ती तशीच तुटलेल्या अवस्थेत अंधारात रस्ता दिसेल तिकडे जाऊ लागली. डोळ्यात अश्रू, हतबलता, लाचारी. हरली होती ती परिस्थितीचा सामना करून. हरली होती ती जगाशी लढून. मन आक्रंदत होते, रडत होते, देवाला प्रश्न विचारत होते, का का काय गुन्हा होता तिचा, जे तिच्या नशिबी असे भोग आले.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळेनाच काही. देवा कुठे शोधू तुला तू सांगना, प्रेम केला एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. आर पार काळजाचा का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. सुनसान रस्त्याने चालत अबोली एका उंच ठिकाणी पोहोचली. हतबल ती, लाचार ती, जिथे स्वतःचाच काही ठावठिकाणा नाही तेथे नवीन जीवाला कशी सांभाळणार होती? हरलेल्या तिचे कदाचित हेच अंत होते. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.